Nrutyamalhar दोन हजार पंचवीस गायन, वादन आणि नृत्याची एक अनोखी राज्यस्तरीय स्पर्धा. ही स्पर्धा इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. हो, पण कुठे? तर नृत्य मल्हार ही स्पर्धा दिनांक तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान पुणे येथे संपन्न होणार आहे. तेव्हा मंडळी, अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा: nine nine seven five four five zero seven two five. शालेय मुलांसाठी भव्य रंगमंचाबरोबरच उत्कृष्ट sound, light, L E D screen आणि मल्टी कॅमेरा शूटिंगसारखी अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध करून देणारी एकमेव स्पर्धा. आणि हो, आपला नृत्य मल्हार हा भन्नाट यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यावर तर तुमचा परफॉर्मन्स दिसणार आहे.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचूडालंकृत पुण्यश्लोक राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो.
आली रागाने वेगाने सर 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 समशेर चाले, सारे नावाने घावाने झर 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 दूर दूर झाले. पुढे नाही काही चिंतानी लालसा मर्दानी राग रोष झुंजार वारसा. चमकून जाई निष्ठेचा आरसा, उधळून अंधार जाई पुढे. दैत्याच्या रावळी मायेची माऊली, मनात आस तुझी रुजली ग. हाकेला धावली शिवबाची सावली, पुरात ओढ तुझी सजली ग. दैत्याच्या रावळी मायेची माऊली, मनात आस तुझी रुजली ग. हाकेला धावली शिवबाची सावली, पुरात ओढ तुझी सजली ग.
जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाती आम्ही भगवा आमची जान. भाळी चंद्र कोर मनगटात हाय जोर, भाळी चंद्र कोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढू या मातेच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आया बायांची पूजा केली जाते. जा, तुझ्या मालकाला जाऊन सांग, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालव.
अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही.
सह्याद्रीचा सिंह आहे, पिंजऱ्यात नाही अडकवू शकत आपण.
अग धाव आई धाई धाई दैत्य मातला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये.
महाराज गणपती गजपती अश्वापती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
गर्भशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नमो पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
तेव्हा चला भेटूया नृत्य मल्हार दोन हजार पंचवीसला.